भारतीय कला जी आहे ती म्हणजे डेकोरेटिव्ह आर्ट नाही. स्थापना 1923 म्हणजे असा उल्लेख आढळला, त्याच्यामुळे मग आम्ही हे 100रावं वर्ष साजरा करायचं ठरवलं.
हां.
सावरकरांनी पण एक कौतुकाचं पत्र आमच्या आजोबांना लिहिलेलं आहे.
हो.
कलेमधल्या विविध शाखा त्यांनी सुरू केल्या. ते खुश झाले, ते म्हणाले की तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडे? आजोबा म्हणाले की ऑल इंडिया परमिट. दोन व्यक्तींची नसून दोन वृत्तींची भेट दाखवली, भक्ती आणि शक्ती.
हं.
कारण शिवाजी महाराजला अभिमान आहे आणि तुकाराम महाराज म्हणजे मर्मबंधातली ठेव.
बरोबर.
दोन हात दोन पाय एक डोकं असलेला माणूस म्हणजे तो माणूस आहे असं नाही.
हं. बरोबर.
त्यांनी जे कार्य जे केलेलं आहे ते शिल्पांमधनं दिसलं पाहिजे, कारण ते स्मारक आहे.
बरोबर. हं. हं.
तर त्या स्मारकाने लोकांना इन्स्पायर केलं पाहिजे. आईबाबांना स्वतःला एका स्टाईलमध्ये डिफाईन करायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी इंडियन आर्टही तेवढ्याच पॉवरफुली केली, मॉडर्नही तेवढ्याच पॉवरफुली करता आलं त्यांना.
बरोबर. हं. बरोबर. हं. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta.comचा विशेष भाग. निमित्त आहे नाशिकचा गर्गे आर्ट studio, त्याचा शतक महोत्सव. हा शतक महोत्सव ही फक्त महाराष्ट्रासाठीची महत्त्वाची घटना नाही, तर ही संपूर्ण देशासाठीची अतिशय महत्त्वाची घटना आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण कला आणि संस्कृती याबद्दल बोलतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की महाराष्ट्राला शिल्पकारांची एक प्रचंड मोठी समृद्ध परंपरा लाभलेली आहे. विनायकराव करमरकर असतील, तालीम, वाघ, अगदी अलीकडचे राम सुतार असतील किंवा नारायणराव सोनवडेकर असतील आणि आपण ज्यांच्याबद्दल आता आपण बोलणार आहोत ते मदन गर्गे असतील. एक खूप मोठी समृद्ध परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. पण फार क्वचित प्रसंगी असं झालंय की एखादा art studio किंवा एखादी कला परंपरा ही तिसऱ्या चौथ्या पिढीकडे गेलेली आहे. तर त्यातलंच एक महत्त्वाचं नाव जे आहे ते गर्गे art studio. मदन गर्गे प्रसिद्ध विख्यात शिल्पकार, तर त्यांचे वडील आणि काका हे देखील शिल्पकार होते आणि आता त्यांचा मुलगा हा देखील शिल्पकार आहे. त्यांच्या पत्नी अरुणाताई या देखील शिल्पकार आहेत. तर हा जो गर्गे आर्ट स्टुडिओचा शतक महोत्सवी प्रवास आहे, हा प्रवास आज आपण Loksatta.comच्या या विशेष भागामध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, गर्गे आर्ट स्टुडिओचा 100 वर्षांचा प्रवास आपण समजून घेतोय आणि हा समजावून देण्यासाठी आता माझ्यासोबत आहेस श्रेयस गर्गे, जे स्वतः अतिशय उत्तम शिल्पकार आहेत आणि गर्गे कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीतील अतिशय महत्त्वाचे शिल्पकार आहेत.
नमस्कार.
तर श्रेयस, या विशेष भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की 100 वर्ष गर्गे आर्ट स्टुडिओला झाली, तर हे सहज लक्षात आलं की एखादा काही प्रसंग होता की ज्यामुळे हे लक्षात आलं की 100 वर्ष झाली आहेत?
आधी असा समज होता की 30च्या दशकात आजोबांनी सुरू केला असेल असा आमचा अंदाज होता.
हा.
पण एक दिवस जुन्या कागदपत्रांमध्ये एक पावती सापडली की ज्याच्यामध्ये स्थापनेचा उल्लेख, स्थापना 1923 असा उल्लेख आढळला.
हो, हां,
त्याच्यामुळे मग आम्ही हे 100रावं वर्ष साजरा करायचं ठरवलं.
बर. आणि पहिल्या पिढीतले शिल्पकार म्हणजे आजोबा गना गर्गे, तर त्यांच्याबद्दल असं वाचनात आलंय, म्हणजे आत्ताच्या पिढीने तर काही त्यांचं काम जे आहे ते पाहिलेलं नाही, पण काही ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफ्स उपलब्ध आहेत आणि त्याच्यामधनं असं लक्षात येतं की स्वातंत्र्यपूर्व कालखंड जो होता त्याचा खूप मोठा प्रभाव त्यांच्या शिल्पकृतींवर पाहायला मिळत होता.
ग ना गर्गे. हां हां, आम्हालाही ते हो हो. शिल्पकृती.
तर तो कशा पद्धतीने होता?
त्या काळात मराठीतनं चित्रकार आणि इंग्लिशमध्ये स्कल्प्टर अशा पाट्या आपल्याला त्याच्यावरती दिसतात.
हा, हो, ओके,
तर तो असा काळ होता की ज्या काळात म्हणजे लोकमान्यांनी जे आंदोलन छेडलं तर त्याच्याबरोबर 9व्या वर्षामध्ये हे पडसाद आपल्याला दिसू शकतात.
बरोबर. हम्म,
म्हणजे आता आपण एक भारत मातेचं जे शिल्प की ज्याचे साखळदंड शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी दोघं मिळून तोडतायत, अशा तऱ्हेचं जे मेसेज असलेलं जे शिल्प आपण बघितलं, त्याचा काळ आपण 1929 बघितला.
हा हा, बरोबर.
ते इतक्या लगेच पर्क्युलेट झालं आणि तो मेसेज स्प्रेड करण्यासाठी ब्रिटिश रूलला एक चॅलेंज प्रेझेंट करण्यासाठी
हम्म. आणि मला असं वाटतं की तो कालखंड हा सार्वजनिक गणेशोत्सवाचा, म्हणजे लोकमान्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलेला होता आणि खूप मोठ्या प्रमाणावर मंडळी एकत्र येत आहेत आणि त्याच वेळेला एक संदेश गेला पाहिजे असं देखील त्याच्यामध्ये होतं.
1900 सुरू. हो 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 हो, असं देखील त्याच्यामध्ये होतं. याच्यामध्ये अजून एक असं आहे की सावरकरांनी पण एक कौतुकाचं पत्र आमच्या आजोबांना लिहिलेलं आहे.
हो,
एक शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला याच्यामध्ये दिसेल, तर त्या पुतळ्यासाठी सावरकरांचं एक कौतुकाचं पत्र पण आहे, आमच्याकडे अजून ते प्रिझर्व केलेलं आहे.
हा, बर बर.
अधिक अजून एक अशी गोष्ट होती की आजोबा नाशिकमध्ये ज्यावेळेस त्यांनी व्यावसायिक कार्य सुरू केलं तर he was base अँथ्रोपोनर होते.
हम्म हम्म हम्म. ओके.
कलेमधल्या विविध शाखा त्यांनी सुरू केल्या. म्हणजे गणपती तर करायचेच, पण त्यांनी टॅक्सीडर्मी सुरू केली, कोनशिला सुरू केल्या, कोनशिला पाट्या करून, दगडाच्या पाट्या करून ते काम सुरू केलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
फोटोग्राफी सुरू केली.
बरं.
म्हणजे दिवसाला 100 रोल, अर्थात 8च फोटो निघायचे त्या रोलमध्ये, पण तरी ते 100 रोल आमच्याकडे डेव्हलप व्हायचे.
हा हा, म्हणजे मी कुठेतरी तो संदर्भ वाचलाय की वरच्या बाजूला पारदर्शी काच किंवा असं काहीतरी ठेवलेलं होतं आणि खालच्या बाजूला तो आतमध्ये प्रकाश यायचा आणि त्याच्यामधनं फोटोग्राफी केली जायची.
हो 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 हो, ठेवलेलं होतं. प्रकाश यायचा आणि त्याच्यामधनं, आणि लोक राहायच्या दृष्टीने यायचे की त्या दिवशी जर का लाईट नसेल, नॅचरल लाईट चांगला नसेल, तर ते आणखीन एक दिवस थांबावं लागणार आहे, अशा तऱ्हेने फोटोग्राफी व्हायची.
हा हा, तर आणखीन एक दिवस थांबावं लागणार आहे. त्यामुळे फक्त शिल्पकला नाही तर शिल्पकलेच्या बरोबर फोटोग्राफी पण होती, कोनशिला आणि बाकीचा जो उल्लेख.
हो हो हो, फोटोग्राफी पण होती कोनशिला आणि टॅक्सीडर्मी म्हणजे पेंडावरून प्राणी जसा तसा उभा करणे.
हा, बरोबर. पण मग त्याचं काही विशेष प्रशिक्षण वगैरे त्यांनी घेतलं होतं?
प्रशिक्षण कुठे घेतलं होतं माहीत नाही मला, पण त्यांचा एक किस्सा असा आहे, काँग्रेस अधिवेशन नाशिकमध्ये जेव्हा झालं तर त्यावेळेस स्टॉल होता आणि नेहरू स्वतः बघायला आले.
बर. हा, हो, हा, हो,
त्यावेळेस ते पंतप्रधान होते. त्यांनी विचारलं की तुम्हाला काय पाहिजे? खुश झाले, कारण ते कलासक्त होते नेहरू.
हा हा
तर ते खुश झाले, ते म्हणाले की तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडे?
हा.
आजोबा म्हणाले की ऑल इंडिया परमिट, कारण त्या काळात तीनच, एक कलकत्त्याला होते, म्हैसूरला होते आणि एक आपली होती.
हो. हा. बर बर.
तर तीन फर्म टॅक्सीडर्मीच्या होत्या आणि ऑल इंडिया परमिट नव्हतं आपल्याकडे.
हा
तर कुठलाही अर्ज न करता एक महिन्याने आमच्याकडे एक पत्र आलं की ज्याच्यामध्ये परमिट दिलेलं होतं.
हा. क्या बात आहे, खूपच छान.
<laughs> म्हणजे तो काळ फारच वेगळा होता. आपण अजूनही ते सगळं आत्ताच्या ह्याच्यामध्ये इमॅजिन नाही करू शकत.
श्रेयस, आपण ज्या ज्या वेळेला, म्हणजे माझा असा अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला मदन गर्गे, अरुणाताई असा उल्लेख येतो त्या त्या वेळेला भक्ती शक्ती या शिल्पकृतीबद्दल नेहमी बोललं जातं.
हो.
तर ही नेमकी संकल्पना कशी आली, काय कशा पद्धतीने ते काम झालं?
ज्यावेळेस कळलं, म्हणजे नुसतीच एक जाहिरात होती, तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या भेटीचं शिल्प निगडी नाक्यावरती करायचं अशी फक्त जाहिरात होती.
हा.
आणि आई बाबा ज्यावेळेस साईटवरती गेले त्यावेळेस लक्षात आलं की त्यांना असं वाटलं की त्या टेकडीवरती करायचं, प्रत्यक्ष ते पथवेटावरती करायचं होतं, पण समज असं झाला की त्या टेकडीवरती करायचं.
हम्म. ओके.
आणि टेकडी खूप छान होती.
हम्म.
ते बघून वडिलांना जी संकल्पना सुचली तर ती एक रफ संकल्पना वडिलांनी केली आणि मग हळूहळू त्याच्यात डेव्हलपमेंट करत गेले.
हम्म.
आणि ज्यावेळेस ते श्रीनिवास पाटलांसोबत समोर प्रेझेंट केलं ते खुश तर झाले, पण म्हणाले की मुलगी कुठली आणि कपडे कुठले, <laughs> लग्नाची मुलगी कुठली आणि कपडे कुठले, हे नाही आपली जागा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना ते आवडलेलं तर होतंच, ते स्वतःच प्राधिकरणाचे पण अध्यक्ष होते.
हम्म. हम्म.
मग त्यांनी ते ॲडजस्टमेंट करून महापालिकेकडनं, म्हणजे आयुक्त होते तर महापालिकेकडनं ह्याला प्राधिकरणाला काही जमीन दिली, त्याच्या बदल्यात ती टेकडी घेतली प्राधिकरणाकडनं आणि मग तिथं ते शिल्प उभं झालं.
हम्म. बरोबर. हम्म. हो. हम्म. हम्म. पण त्याच्याबद्दल नेहमी चर्चा करताना असा उल्लेख येतो की ज्या पद्धतीने शिवाजी महाराज उभे आहेत किंवा तुकोबा ज्या पद्धतीने तिथं पोर्ट्रे केलेले आहेत, तर ते एकदम त्या शिल्पकृतीचं खूप वैशिष्ट्यपूर्ण असं वेगळेपण आहे.
हां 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 हो हो.
तर
त्याची संकल्पना सांगतो. दोन व्यक्तींची नसून दोन वृत्तींची भेट दाखवली, भक्ती आणि शक्ती. भक्ती जी आहे तिचे हे उत्तुंग शिखर म्हणजे तुकाराम महाराज आणि शक्तीचं उत्तुंग शिखर म्हणजे शिवाजी महाराज.
बरोबर बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज.
तर आम्ही काही म्हणजे बाबांनी जवळजवळ 1.5 वर्ष त्याच्यावरती अभ्यास केलेला होता.
हम्म.
तर खऱ्या रेफरन्सेस पण घेतले, त्यांची वर्णनं वेगवेगळ्या लोकांनी केलेली वाचली आणि त्याच्यामधून ते हे झालं की दोन जे ॲव्हरेज हाईटपेक्षा जे कमी आहे ते आणि ॲव्हरेज हाईटपेक्षा उंच अशा दोन व्यक्तींची ती भेट झालेली दाखवली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण मग ते ज्यावेळेस इतर लोकांनी केलं त्यावेळेस सगळ्यांनी पाया पडताना दाखवलं. वडिलांनी ते पाया पडतानाचा प्रसंग न करता पाया पडून उठल्यानंतर खांद्यावरती हात ठेवलेला आहे, पाठीवरती हात ठेवलेला आहे तुकाराम महाराजांनी, असा प्रसंग निवडला.
बरोबर. बरोबर.
कारण शिवाजी महाराज म्हणजे आपला अभिमान आहे आणि तुकाराम महाराज म्हणजे मर्मबंधातली ठेव.
बरोबर. बरोबर.
तर हे दाखवण्यासाठी तोच करेक्ट प्रसंग त्यांना सुचला आणि क्षण हा ते नमस्कार करून उठलेले आणि त्यांच्या पाठीवरती हात मायेने ठेवलेला आहे, असं तो क्षण त्या शिल्पकृती.
हा, म्हणजे तो नेमका क्षण की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार करून उठलेले आहेत आणि तो क्षण, बरोबर, आणि तो क्षण त्यांनी, बरोबर, तो क्षण त्या शिल्पकृतीमध्ये पकडलेला आहे. आपण शिल्पकृतींबद्दल बोलतो त्यावेळेला अनेकदा त्याच्यामधली संकल्पना ही खूप महत्त्वाचा भाग असतो आणि खास करून भारतीय शिल्पकृतींबद्दल आपण पाहतो त्यावेळेला नक्षीकाम खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं असतं.
हो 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 हा हा
पण आत्ता आपण या ज्या शिल्पकृती पाहतोय, मग ती अगदी काय कुबेराची शिल्पकृती असेल, वरुणाची शिल्पकृती असेल, वनदेवीची शिल्पकृती असेल किंवा सरस्वतीची शिल्पकृती असेल, तर आपल्याला असं लक्षात येतंय की बाबांनी किंवा अरुणाताईंनी जे काम केलेलं आहे तर त्या कामामध्ये नक्षीकाम खूप असं नाहीये, खूप सिंपल आहे, पण ते खूप छान आणि सौंदर्यपूर्ण वाटावं असं आहे.
हा हा हम्म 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 हो हो.
तर याबद्दलही सांगा.
भारतीय कला जी आहे ना ती म्हणजे डेकोरेटिव्ह आर्ट नाही, हे आई वडिलांना खूप एक चांगलं कळलेलं होतं. मुळातच चित्र काढताना भारतीय पद्धतीने किंवा शिल्प करताना लोक नक्षी जास्ती करतात, पण त्याचा आत्मा जो आहे फिगरेटिव्ह मूर्तींचा, तो एक सिम्प्लिफाईड पुष्ट फॉर्म आहे, कारण तो दगडात घडवलेला आहे आणि तो त्याच्यावरती सिम्बॉलिझम म्हणून एक डिझाईनचा पार्ट म्हणून हे अलंकार आलेले असतात की ते शरीराचे पॅटर्न ब्रेक करणारे असतात, असं त्याचा म्हणजे योजना आहे.
बरोबर. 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 हा.
आणि बऱ्याच गोष्टी सिम्बॉलिक आहेत भारतीय कलेत आणि त्या या इथे आपल्याला सगळ्या हे केलेल्या दिसतात.
बरोबर. म्हणजे मला नेहमी
आणि रिअलिझमच्या पलीकडे जाण्याची ह्या फिगर्सची क्षमता आहे, कारण रिअलिस्टिक माणसासारखा माणूस दिसण्यापेक्षा ते डिव्हाइन वाटावं अशा योजना याच्यामध्ये केलेल्या आहेत.
ताकद आहे. बरोबर. बरोबर. आणि ते खरं तर भारतीय कलेचं वैशिष्ट्य देखील आहे.
कलेचं वैशिष्ट्य आहे. दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की आता जे काम होतं भारतीय कला म्हणून जे दाखवलं जातं, आपण ठिकठिकाणी बघतो, नवीन नवीन मंदिरं होत आहेत, मोठी मोठी मंदिरं होत आहेत, त्याच्यात हा आत्मा कुठेतरी हरवलेला दिसतो, ते क्राफ्ट लेवलला गेलेलं दिसतं,
बरोबर. बरोबर. म्हणजे कला सोडून कारागिरी त्याच्यामध्ये जास्त आली आहे.
कारागिरी जास्त जास्त दिसत आलेली.
शिल्पकलेचा रसास्वाद असं आपण हवं तर त्याला म्हणूयात.
हम्म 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 हम्म
तर ही जी सरस्वतीची शिल्पकृती आहे, साधेपणातलं सौंदर्य, तर ते आपल्या वाचकांसाठी किंवा आपल्या प्रेक्षकांसाठी थोडंसं सविस्तर सांगावं.
हा हा. सरस्वतीचं आपण जर का शिल्प बघितलं तर त्याच्यात कलाकार, कलाकृती आणि कला असं प्रपोर्शन आपल्याला दिसतं की कलाकार कलाकृतीला अंत आहे, पण कला अनंत दिसते.
हो.
आणि कलाकृती कशी असली पाहिजे तर मयूर नृत्यासारखी असली पाहिजे, स्पॉन्टेनियस असली पाहिजे, असं याच्यात दाखवलेलं आहे.
बरोबर.
आणि जर का त्याची वस्त्र बघितली, म्युझिकल लिटी त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल, कारण मूळ शिल्प जे आहे सरस्वतीचं त्याच्यात काही लोकांना ती नग्नता वाटते, पण मग ती सरस्वती असल्यामुळे सात्विक वाटण्यासाठी त्याच्यामध्ये हे ॲडिशन केलेलं आहे वस्त्रांचं, त्याला पण म्युझिकली हे केलेलं आहे, डिझाईन केलं.
हा, बरोबर. ओके ओके ओके. हा हा, काही लिरिकल गोष्टी त्याच्यामध्ये वाटतात.
हो, लिरिकल गोष्टी वाटतात.
वनदेवीचं शिल्प आहे तर.
हां, वनदेवीच्या शिल्पामध्ये असं दाखवलंय की म्हणजे ती वनात असल्यामुळे ती तिचं शरीर सौष्ठव दिसतं, पुष्टता दिसते आणि ती फळं फुलं यांनी संपृक्त आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर.
हातात आंबे दाखवले, प्लस ऋषीमुनी आणि आदिवासी या दोघांनाही ती आश्रय देणार आहे आणि वनराजावरती स्वारी, असं ते शिल्प आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. ओके.
वरुणाविषयी आपण जर का बघितलं तर वरुण ही पूर्णपणे नवीन कलाकृती आहे.
हम्म. हा
ती ह्या पद्धतीत बनवलेली असली तरी ती नवी कलाकृती आहे.
हा हा
त्याच्यामध्ये कृषीवल म्हणजे शेतकरी आणि धीवर म्हणजे कोळी यांच्यावरती ते अमृतकुंभ बरसवताना दिसतात आणि एक याली नावाचा प्राणी जो आहे त्याच्यावरती ते स्वार झालेले दिसतात.
हा. बरोबर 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 बरोबर. हा, बरोबर.
जर का आपण कुबेराची कलाकृती बघितली तर त्याच्यामध्ये त्याचे हात तुटलेले होते.
हम्म हम्म.
मूळ कलाकृतीमध्ये हात तुटलेले होते.
बरोबर. हा,
त्याच्यामध्ये एका हातात स्वर्गाच्या खजिन्याची चावी आहे, ती खूप डेकोरेटिव्ह केलेली आहे आणि खूप बँकिंगचा सिम्बॉल जो आहे तो दाखवला आहे, गडवा, अर्धन पॉट, की जो आपल्याला फोडून आपल्याला आपली संपत्ती
बरोबर. हा हा. ओके. हा, बरोबर. संपत्ती घ्यायची असते.
परत मिळू शकते, असं ते म्हणजे त्याच्यात संदेश, सौंदर्य वेगळा मिळाला.
बरोबर. म्हणजे प्रतिकात्मकता आणि सौंदर्य याचा एक वेगळा मिलाफ त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
आणि तो त्यात यक्ष होता, रावणाचा भाऊ होता, तर त्याचं शरीर जे आहे ते असं ओव्हरवेल्मिंग तुम्हाला दिसेल, सगळं सांडणारं दिसेल, त्याचे समृद्धीचं प्रतीक पण आहे, तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल.
बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर. समृद्धीचं प्रतीक म्हणून. बरोबर. श्रेयस, मला असं वाटतं की ज्या ज्या वेळेस मदन गर्गे आणि अरुणाताई असा उल्लेख येतो त्यावेळेला दोन शिल्पकृतींची चर्चा नेहमी केली जाते. त्यातली पहिली शिल्पकृती ही तात्यासाहेब कोरेंची आणि दुसरी शिल्पकृती महात्मा गांधींची.
दादासाहेब कोरे, महात्मा.
तर मला असं वाटतं की ही जी कोरेंची शिल्पकृती आहे तात्यासाहेबांची, त्याबद्दल आपण पहिल्यांदा बोलूया.
हा हा हो
कारण या दोन्ही शिल्पकृतींचं वैशिष्ट्य असं लक्षात येतं की खूप मोठ्या उंचच्या उंच आहेत, तर त्याला एक व्हर्टिकल आहे आणि त्याला एक हॉरिझॉन्टल पण आहे, म्हणजे त्याच्याशिवाय त्याच्या आजूबाजूला पण काही गोष्टी आहेत.
हो हो.
तर त्याबद्दल.
माझ्या वडिलांनी एक 11वी दिशा शोधण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
मुळात दोन हात दोन पाय एक डोकं असलेला माणूस म्हणजे तो माणूस आहे असं नाही.
बरोबर.
त्यांनी जे कार्य जे केलेलं आहे ते शिल्पांमधनं दिसलं पाहिजे, कारण ते स्मारक आहे, तर त्या स्मारकाने लोकांना इन्स्पायर केलं पाहिजे, असा ते त्याचा उद्देश असतो.
बरोबर. बरोबर.
आणि जर का खरंच ते स्मारक इन्स्पायर करत नसेल तर त्याची उपयुक्तता संपलेली असते.
बरोबर.
तर त्या व्यक्तीचं लाईफ स्टेटमेंट इथं दाखवण्यासाठी अशी शिल्प तयार केलेली आहे. पूर्वी असं व्हायचं की एक पुतळा असायचा आणि पुतळ्याच्या खाली त्याच्या आयुष्यातले प्रसंग कोरले जायचे.
बरोबर, कोरले जायचे.
पण तसं न करता नाविन्यता फक्त नाविन्यतेसाठी नाही, तर एक माणूस म्हणून समज वाढलेली आपली, हे दर्शवण्यासाठी पद्धत वडिलांनी सुरू केली.
आणि मला असं वाटतं की हे 360 डिग्री आहे, म्हणजे तुम्ही कुठूनही जाऊन तुम्ही सर्व बाजूंनी या दोन्ही शिल्पकृती ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता.
360 डिग्री, हो हो, कुठूनही बघू शकतात, शिल्पकृती बघू शकतात. त्याच्यात तुम्हाला सगळी शरीराची फीचर्स जरी दिसली नाही तरी त्या माणसाचं कार्य तुम्हाला दिसतं आणि मॅन बिहाइंड स्किन हे आपल्याला तुम्हाला इथे जाणवेल.
हा, बरोबर. हा हा, म्हणजे मला असं वाटतं की अगदी तो अगदी पिचलेला शेतकरी, धरणानंतर झालेले बदल, बरोबर, असे सगळे तुम्हाला
पिचकेलेल्या शेतकरी, हो, धरणानंतर झालेले बदल, असे सगळे हे ते आपल्याला तात्यासाहेब कोरेंच्या पाहायला मिळतात.
पूर्ण वर्तुळामध्ये पाहायला मिळतात. हा
जर का आपण गांधीजींचं शिल्प बघितलं तर त्याच्यात सत्य, सत्याग्रह, अहिंसा आणि स्वावलंबन अशा गोष्टी दिसतात आणि त्या मार्गाने पुढे गेलेल्या एमिनंट पर्सनॅलिटीज तिथं चित्रित केलेल्या आहेत.
हा. हम्म हम्म. हा. हम्म हम्म
आणि जर का पूर्ण शिल्प जर का बघितलं आपण, एक तुम्ही जे म्हणालात व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल, तर व्हर्टिकल म्हणजे ते लाईट हाऊस सारखे गांधीजी दाखवले आणि त्याला तो उसळलेल्या सागरात उभ्या असलेल्या लाईट हाऊस सारखे ते दाखवले.
हम्म. हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
की हा, ती संकल्पना आपण त्याला टायटलही दिलंय की टॉवर ऑफ ह्युमन व्हॅल्यूज.
त्यामुळे ती संकल्पना त्याच्या मागे आहे. हा हा
त्याचं ज्यावेळेस क्रिएशन चालू होतं म्हणजे त्या लोकांनी अप्रोच करणं, आपण
हा. मला वाटतं अमेरिकेमध्ये हा पुतळा आहे.
अमेरिकेमध्ये पुतळा आहे, तर त्या लोकांनी अप्रोच केला आणि त्याच्या म्हणजे ह्याच्या विचारांती चालू होतं आणि त्या काळातच हे घडलं, 9/11 घडलं आणि मग त्याचं सिम्बॉल टॉवर म्हणून आला की tower of values can never be destroyed, tower of steel and glasses can be destroyed, but tower of values can never be destroyed.
बरोबर. हम्म हम्म. हा हा. बरोबर बरोबर बरोबर. बर बर. Okay.
असं तो संदेश या शिल्पातनं आपण.
तो संदेश या शिल्पकृतीमधनं जातोय. 100 वर्षांचा प्रवास, त्याबद्दल आपण बोललो. तर पहिली पिढी जी होती गना गर्गे, त्यांच्याबद्दल आपण बोललो.
हां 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 हां
दुसरी पिढी जी आहे ती म्हणजे बाबा म्हणजे मदन गर्गे आणि आई अरुणा, तर यांच्याबद्दल, तर ही दुसरी पिढी आणि आता तुझी तिसरी पिढी, 100 वर्षांचा प्रवास, शतकोत्सव आपण असं त्याला म्हणतोय.
मदन. हो तिसरी पिढी. हो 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 हो
तर प्रत्येक पिढीची एक स्वतःची स्वतंत्र शैली असते, काही वैशिष्ट्ये असतात.
शैली असते. हो,
तर आईबाबांच्या पिढीची वैशिष्ट्य काय आहेत आणि तुझ्या पिढीची काय आहे?
म्हणजे म्हणजे आजोबांचे तर आपण बघितलं, ते सेल्फ टॉट होते.
बरोबर.
आई आणि बाबा दोघंही अकॅडमीत होते. म्हणजे आई nashik कला निकेतनला होते आणि बाबा जे जेचे फेलो.
बरोबर.
आई बाबांच्या शैलीत तसा फरक असा आहे की बाबांना गुळगुळीत काम करायला आवडायचं, मायनर मायनर डिटेल्स करायला आवडायचं.
हा.
आईला तिची शैली पॅलेट नाईफवरनं डिफाईन झाली, तर त्याच्यामुळे तिचं काम म्हणजे तिचा सरफेस जो घेण्याची पद्धत आहे तो बोल्ड होता.
बरोबर. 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 बरोबर.
त्यांना जे लागणारे स्किल्स होते त्यांनी ते अचीव केलेले होते. माझ्या पिढीत असं झालं की जे जेचा सुवर्ण काळात ते होते आणि आम्ही सुवर्ण काळात जरी नसलो, आम्हाला जे मिळालं एक मर्यादित होतं.
बरोबर.
आईबाबांना स्वतःला एका स्टाईलमध्ये डिफाईन करायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी इंडियन आर्टही तेवढ्याच पॉवरफुली केली आणि मॉडर्नही
बरोबर. बरोबर.
तेवढ्याच पॉवरफुली करता आलं त्यांना. तसं बघायला गेलं तर त्याचा आत्मा दोघांना कळला होता आणि आमच्या पिढीला आत्मा तेवढा कळला नव्हता.
बरोबर. बरं.
तर त्याचा क्वेस्ट सुरू झाला माझा की तेवढा त्याच्यापर्यंत पोहोचणं का नाही होत.
ओके.
दोघंही एकाच कला महाविद्यालयातनं शिकलो, त्याच्यापर्यंत का पोहोचू शकत नाही.
बरोबर.
आत्ता मला शिकताना पुण्याचे अमित शिगोळे नावाचे मला गुरु मिळाले. त्यांनी मला सांगितलं की ब्रिटिशांनी जी पद्धत आणली भारतात ती टेस्टेड नव्हती.
हा.
म्हणजे टेस्टेड होती पण त्याच्यात ड्रॉबॅक असा होता की ज्यांची म्हणजे आईवडिलांचं जसं ऑब्झर्वेशन स्किल्स जास्ती होते ते लोक उत्तम काम करू शकायचे, पण ज्यांना ते ते स्किल्स नाही आहेत, आमच्यासारखे आमच्या पिढीमध्ये एक डिफ्रॅगमेंटेड कॉन्सन्ट्रेशन असतं, तर त्या पिढीला एक कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी एक विशिष्ट मेथड असणं गरजेचं की जे फक्त तुम्हाला ऑब्झर्वेशनमधनं येत नाही,
हा. बरोबर. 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 बरोबर.
तर ती डिफाईन करणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे मला ते गुरु मिळाले. ज्यावेळेस माझी इच्छा होती त्यावेळेस गुरु मिळाले आणि मग मी फ्लॉरंटाईन लिनिएज जे असतं त्या म्हणजे टू नोच्या पद्धतीने मी शिकायला पुन्हा सुरुवात केली.
हा. बरोबर. बरोबर. थोडीशी ही पद्धत आपल्या वाचकांसाठी किंचित सविस्तर सांगणार का?
बेसिकली ती जी पद्धत आहे ती मेजर टू मायनर आहे.
हां.
आणि तुम्ही ज्या वेळेस चित्र काढता तर त्याला मेथड असते.
हां. हां.
एरवी विदाऊट मेथडच जेवढं ऑब्झर्वेशन बघून बघून जमेल तेवढं असतं, पण हे ते तशी पद्धत आहे.
हां. बरोबर बरोबर ओके.
आणि पुण्याला माझा मित्रच आहे अमित शिरोळे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी हे नवीन पद्धतीने सुरू केलं की ज्याच्यामध्ये चाचपडणं कमी व्हायला पाहिजे.
हां. हां. बरोबर बरोबर
म्हणजे मुळात आईबाबांचं कसं होतं, स्ट्रॉंग होते, त्यांनी खूप रियाज ॲटोमॅटिकली झाला होता.
बरोबर बरोबर बरोबर.
पण आमच्या पिढीचा तो विषय आहे की रियाज कमी असतो किंवा काय असतं ते इश्यूज असतात, तर ते ह्या पद्धतीमध्ये सॉल्व्ह झालेले दिसले मला.
हां. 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 शेवटचे दोन प्रश्न. त्यातला पहिला प्रश्न, तुझ्या शैलीकडे आपण पाहिलं तर ती थोडीशी पोस्ट मॉडर्न आपल्याला दिसते, म्हणजे त्याची पद्धती पूर्ण वेगळी आहे आणि पाहता क्षणी असं लक्षात येतं की हे जरा पोस्ट मॉडर्न याच्याकडे झुकणार आहे.
हां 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 पूर्ण वेळ हो. हां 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 हां
तर त्याबद्दल. आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आत्ताची पिढी जी आहे त्यांना खूप एक्सपोजर आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे पूर्वी आईबाबा ज्या वेळेला होते किंवा अगदी आजोबांच्या कालखंडात असं होतं की त्यांना खूप शिल्पकृती पाहायला मिळणं हे कदाचित तसं शक्य नव्हतं, कारण फक्त मॅगझिन्स म्हणजे साप्ताहिक, मासिक हाच फक्त एकमेव स्रोत होता.
हां हां हो हो शक्य नव्हतं. मॅगझिन हा एकमेव हो स्रोत होता.
पण आता असं नाही राहिलेलं. आता तुमच्याकडे युट्यूब आहेत किंवा विदेशातले शिल्पकार कशा पद्धतीने काम करतात त्याचे 360 डिग्री व्हिडिओज पण पाहायला मिळतात.
हो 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 व्हिडिओज पण मिळाला.
तर मग याचा एक वेगळा ऍडव्हान्टेज तुझ्या पिढीला आहे का आणि ती पिढी कसं घेते?
ॲक्च्युली मला जागच त्याच्यामुळे आली की ज्यावेळेस मला असं म्हणजे इंस्टाग्राम ज्यावेळेस मी डाउनलोड केलं आणि त्याच्यात artist शोधले, अतिशय उत्तम रिअलिस्टिक करणारे आणि ज्यांचं वय माझ्यापेक्षाही लहान आहे असे माणसं मला दिसले.
हा. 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 हा.
आणि मी स्वतःला प्रश्न विचारला की हे मला का नाही जमत ते. आणि त्यांचं इतकं दर्जेदार काम होतं की तुम्ही मायकेल अँजेलोशी पण तुलना करू शकाल.
बरोबर बरोबर.
अशा क्लासिक पद्धतीचं काम मी बघितलं. त्याचा शोध घेताना माझ्या लक्षात आलं की ते एका विशिष्ट मेथडने काम की जी फ्लॉरेन्समध्ये शिकवलं जाते, म्हणजे अटेलियर सिस्टीममध्ये शिकवलं जातं.
बरोबर. हा.
तर भारतातलं दुसरं अटेलियर पुण्यात सुरू झालं, ते आमच्या अमित शिरोळांनी स्थापन केलं.
हा. बरोबर.
आता त्याच पद्धतीने शिल्पकलेचं अटेलियर आपण नाशिकला सुरू करणार आहोत.
नाशिकमध्ये सुरू करतात. ओके.
एक वर्षात, वर्ष दीड वर्षात आपला कयास आहे.
बर बर. चौथ्या पिढीमध्ये हे पोचलंय का किंवा चौथ्या पिढीमध्ये कुणाला इंटरेस्ट आहे का?
चौथी पिढी, हो हो, माझ्या पुतणीला, तेजस गर्गे यांच्या मुलीला आणि माझ्या मुलाला, दोघांनाही त्याच्यामध्ये खूप जास्ती रस आहे.
हा. ओके. बर.
आणि They are natural.
Okay okay Shreyas,
हां, <laughs> म्हणजे नैसर्गिकरित्या त्यांचं एक्सप्रेशनच कलेत नाही.
बर बर ओके ओके. श्रेयस, खूप खूप धन्यवाद Loksatta.comच्या या विशेष भागामध्ये आपण माहिती दिलीत त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you. हो हो, आपणही तुम्ही आलात, हे एवढ्या डिटेल जाणून घेतलं याबद्दलही आपले धन्यवाद. कारण म्हणजे तानसेनांना कानसेनांची आवश्यकता कायमच असते. <laughs> तर तुम्ही एवढ्या रसिकतेने सगळं समजून घेतलं त्याबद्दल आपलेही धन्यवाद.
बरोबर, धन्यवाद. तर मित्र हो, Loksatta.comच्या या विशेष भागामध्ये आपण महाराष्ट्रातलीच नाही तर संपूर्ण देशभरातली एक खूप महत्त्वाची परंपरा समजून घेतली. गर्गे art studio nashik त्यांचा शतकोत्सव आत्ता सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाची संधी मुंबईकरांसाठी आहे आणि ती म्हणजे आत्ता जहांगीर कला दालनामध्ये मुंबईच्या या गर्गे आर्ट स्टुडिओमधल्या अतिशय महत्त्वाच्या शिल्पकृती या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानिमित्ताने 100 वर्षांचा इतिहास, 100 वर्षांमधल्या कलाकृती पाहण्याची एक नामी संधी, ज्याला आपण सुवर्ण संधी म्हणू शकतो, अशी संधी समस्त मुंबईकरांनाच लाभली असं मी म्हणणार नाही. त्याचं कारण असं आहे की हे प्रदर्शन सुरू असताना आपण पाहाल तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं इथे मंडळी येत आहेत आणि या प्रदर्शनाचा आस्वाद घेत आहे. तर Loksatta.com YouTube channel subscribe करायला विसरू नका आणि शेअर आणि लाईक देखील करा.